नमस्कार. Bharat Shakti Marathiच्या सारांश या कार्यक्रमाच्या नव्या भागात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे युद्धामध्ये उपयोगात आणल्या जाणाऱ्या ड्रोन या उपकरणासंदर्भात. आणि यासाठी आपल्याबरोबर मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत निवृत्त rear admiral Sudarshan Shrikhande sir. सरांचा थोडक्यात परिचय करून द्यायचा झाला तर अतिविशिष्ट सेवा पदकाने सन्मानित असणारे श्रीखंडे सर NDAचे माजी विद्यार्थी आहेत. सोव्हिएत नेव्हल वॉर कॉलेजमधनं ASW आणि वेपन इंजिनिअरिंगमध्ये सरांचं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झालं आहे. याशिवाय स्टाफ कॉलेजमधनं MSc आणि इंडियन नेव्हल वॉर कॉलेजमधनं MPhil सरांनी पूर्ण केलं आहे. INS दिल्लीचे XO म्हणजे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून सर काही काळ कार्यरत होते. याशिवाय 3 जहाजांचं नेतृत्वही सरांनी केलेलं होतं. ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण प्रशांत महासागरातल्या काही देशांमध्ये संरक्षण विषयक राजदूत म्हणून सुद्धा सरांनी काम बघितलेलं आहे. विविध पदांवर काम करून देशाची प्रदीर्घकाळ सेवा करून 2016मध्ये सर निवृत्त झालेले आहेत, ते म्हणजे फ्लॅग ऑफिसर म्हणून. अशा या श्रीखंडे सरांचं आजच्या कार्यक्रमात आपण स्वागत करूया. सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी आजचा विषय जो सांगितला होता की युद्ध काळामध्ये आपण ड्रोनचा वापर कसा करतो आहे, आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की याचवरती सरांचं bharatshakti.in वरती 2 लेख त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. अर्थात त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. ज्यांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्या लिंकवरती जाऊन हे दोन्ही लेख नक्कीच वाचू शकतील. पण ड्रोन म्हणजे नेमकं काय आहे सर? एक सामान्य प्रेक्षक म्हणून मला कायम हा प्रश्न पडलेला असतो की ड्रोन म्हणजे नेमका काय, म्हणजे मानव विरहित असणारं एखादं यंत्र जर अशी आपण व्याख्या केली तर मग उपग्रह असतील किंवा त्याच्याशी संबंधित इतर काही गोष्टी असतील त्या सुद्धा मानव विरहितच आहेत. तर मग ड्रोन आणि या गोष्टी याच्यामध्ये नेमका काय फरक आहे सर?
हो, हा बरोबर प्रश्न आहे. माझं मत असं आहे की जे जे सॅटेलाइट्स होते, आता जे जे स्पुतनिक म्हणतात, म्हणजे 1957 साली जेव्हा रशियन्सनी सॅटेलाइट अंतरिक्षमध्ये पाठवला तेव्हा त्याला ड्रोन म्हणत नव्हते, त्यावेळी त्याला सॅटेलाइटच म्हणत होते. पण त्यामध्ये कोणी व्यक्ती नव्हती, अनमॅन्ड होता. सो ड्रोन्स हे म्हणजे असं काय यंत्र म्हणता येईल, व्हेकल म्हणता येईल, त्या जे जमिनीवर किंवा आकाशात किंवा अंतरिक्षमध्ये बराच वेळ राहू शकतं किंवा थोडा वेळ राहू शकतं, असे वेगवेगळ्या तऱ्हेचे ड्रोन्स असतात. तर ह्या सगळ्या अनमॅन्ड, ह्यांना अनमॅन्ड व्हेकल्स म्हणायचं. त्याच्यामध्ये दुसरं टर्म वापरतात म्हणजे रिमोटली पायलटेड व्हेकल्स. आता ऑर्बिटमध्ये जे सॅटेलाइट्स असतात किंवा जे दुसऱ्या तऱ्हेचे ड्रोन्स असतात त्यांना कुठून तरी रिमोटमधनं कंट्रोल केलं जातं. त्यांच्याकडनं जी इन्फॉर्मेशन येते, काही माहिती येते, ते काहीतरी कॅमेरामुळे असेल किंवा इन्फ्रारेड सेन्सर्स असतील, रेडार्स असतील, त्याच्यामुळे जी माहिती येते ती दुसरी लोकच त्याला बघतात. सो एक म्हणजे सगळ्यांना सांगायचं म्हणजे ड्रोन ही व्हेकल किंवा रिमोटली पायलटेड व्हेकल दुसरा शब्द आहे ड्रोनसाठी. पण म्हणजे असे पॉप्युलर टर्म म्हणायची तर आता ड्रोन्स म्हणतात आणि सॅटेलाइट्स वेगवेगळे म्हणतात, पण सॅटेलाइट तर अंतरिक्षमध्ये एका तऱ्हेचा ड्रोनच आहे तो. सो असं सगळी आपण बघितली रिमोटली पायलटेड व्हेकल्स किंवा आता समुद्रात सबमरीन ड्रोन्स यायला लागले आहेत, त्याला unmanned underwater vehicles म्हणतात. आणि ड्रोन्सना बरेचदा आता पुन्हा रिमोटली पायलटेड व्हेकल्स म्हणायला लागले आहेत. तर ह्या सगळ्याचे खूप गेल्या म्हणता येईल एक 15 वर्षात, पण स्पेशली गेल्या 10 वर्षात वगैरे खूप त्याच्यामध्ये वृद्धी झाली आहे आणि ऍप्लिकेशन्स वाढले आहेत. कशा कशा तऱ्हेचे ड्रोन्स वाढले आहेत, खूप स्पेसिफिक तऱ्हेचे जनरल पर्पज सर्वेलन्ससाठी म्हणतात ते, इकडे तिकडे बघायला 24 तास, 27 तास, 48 तास सुद्धा हे आकाशात राहू शकतं. आणि त्याच्यामध्ये मनुष्य नसल्यामुळे छोटी असतात ती, कारण त्याचं कन्स्ट्रक्शन वेगळ्या तऱ्हेचं असतं, सेफ्टी सिस्टम्स कमी असतात, पण बाकी केपेबिलिटी जास्त असतात. कारण आपल्याला कुठल्या पायलट्सना 48 तास विमानात नाही बसवता येत, म्हणून ड्रोन्सचे ऍप्लिकेशन्स खूप वाढली आहेत. पण जमिनीवर किंवा शोरवर म्हणू आम्ही नेव्हीमध्ये लोक लागतात. सो ड्रोन्स हे अनमॅन्ड व्हेकल असते, पण त्याला लोकांचा पाठिंबा आणि लोकांची जरूरत खूप असते. ड्रोन जरी स्वस्त असलं तरी त्याची इन्फॉर्मेशन, ज्याची माहिती येते त्याला अनालाइज करायला सोफिस्टिकेटेड अगदी अगदी आधुनिक कॉम्प्युटर्स लागतात, बाकी सगळं लागतं. सो एक तऱ्हेची ही सगळी फॅमिली आहे सिस्टम्सची. आणि ड्रोन्स म्हटलं तर ड्रोन्सना काउंटर करायसाठी काउंटर मेजर्स म्हणतो ते पण वाढत आहेत. आता आपण बघतो की आपल्या देशांचे मंत्री वगैरे असतात, त्यांच्यासाठी ड्रोन प्रोटेक्शन गिअर असतो, त्या गाड्यांमध्ये त्याच्यामध्ये असतं, जे डिटेक्ट करतात ड्रोन्सना आणि त्यांना जॅम करू शकतात. सो ह्या सगळ्या गोष्टींचाही बराचसा आता वाढती झाली आहे त्यांची. आणि आपण बघू ते आता युद्धामध्ये ड्रोन्सचा रोल किंवा त्यांचं जे केपेबिलिटीज आहे ते पण वाढत राहतील, काउंटर मेजर्स पण वाढत राहतील.
सर, सामान्यांच्या दृष्टीने जसं मी आता म्हटलं की मानवविरहित एक यंत्र असं ड्रोनचं हे आहे, किंवा आतापर्यंत आम्ही सामान्य माणसांनी जी ड्रोन बघितलेली आहे ती लग्न समारंभांमध्ये किंवा चित्रपटांच्या शूटिंगमध्ये त्याचा वापर केलेला आहे. पण युद्धासाठी म्हणून असे ड्रोन वापरता येऊ शकतात ही संकल्पना कधी आणि कुठल्या काळामध्ये पुढे आली असं तुम्हाला वाटतंय?
हो, तुम्ही बरोबर म्हणालात की जनरल पब्लिकला ड्रोन्स हे कुठल्या तरी स्टेडियममध्ये दिसतात किंवा पॉलिटिकल मीटिंगमध्ये दिसतात आणि लग्नात दिसतात. आणि त्याची सुद्धा म्हणजे आता बरीच युसेज वाढलाय, त्याचा वापर खूप वाढलाय. आणि हे पण आपण बघू तर गेल्या एक 20 एक किंवा 15 वर्षातच दिसतं लग्नांमध्ये किंवा दुसऱ्या काहीतरी फंक्शनमध्ये. तसंच युद्धात सुद्धा ड्रोन्सचा वापर बरीच वर्ष चालू आहे, पण त्याच्यामध्ये ज्या टेक्नॉलॉजीज होत्या, ज्या म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी बनवायच्या, छोटे कॅमेराज, आता आपण जसं फोनवर इतका छोटा कॅमेरा असतो पण इतकं काय काय करता येतं त्या कॅमेराने, आपल्याला एक 30 वर्ष आधी, 20 वर्ष आधी कल्पना पण नव्हती की कॅमेरा इतका छोटा बनवता येतो की 2 मिलीमीटर किंवा 5 मिलीमीटर थिकनेसच्या फोनमध्ये एक कॅमेरा पण लावता येतो. हे आपल्याला कल्पना नव्हती. सो तशीच टेक्नॉलॉजी इतकी प्रोग्रेस झाली आहे, इतका त्याचा वाढ झालाय की ड्रोन्स तऱ्हेतऱ्हेचे असतात आणि युद्धामध्ये सैनिकाला किंवा नौसैनिकाला खूप त्याच्यामुळे सपोर्ट मिळतो, केपेबिलिटीज मिळतात, दुसरीकडे बघता येतं, कुठे काय चाललंय ते बघता येतं. एखाद्या छोट्या फोन साईज कॉम्प्युटरवर एका सैनिकाला बघता येतं की 300-400 मीटर, 5 किलोमीटर पुढे काय चालू आहे, आणि त्याच्या शेजारी जो असतो तो कंट्रोल करत असतो, कुठल्या तरी सॉफ्टवेअरमुळे ड्रोन कंट्रोल करत असतो. आणि दुसरं म्हणजे हे म्हणजे ड्रोन्स आपल्याला काय चाललंय हे कळायला असतात, पण दुसरीकडे ज्यांना कॉम्बॅट ड्रोन्स म्हणतात किंवा ऑर्डनन्स डिलिव्हरी ड्रोन्स म्हणतात, ते पण वाढलंय आता. तर तुम्ही जसं म्हणाला की गेल्या थोड्या वर्षात हे खूप ह्याचा वाढ झालाय. त्याच्यासाठी आपण बघितलं तर एस्पेशली अझरबैजान आणि आर्मेनियाच्या युद्धात ड्रोन्सचा वापर बराच वाढला. आपण आता बघतो की हातगोळा किंवा ग्रेनेड म्हणतो, ते सैनिकांनी आपल्या हाताने टाकावं लागायचं शत्रूवर. शत्रूचे 2-3 सैनिक असतील किंवा काहीतरी मशीन गन असेल त्याच्यावर टाकावं लागत होतं. आता तेच तशाच टाईपचे हातगोळे एका ड्रोनवर पाठवता येतात आणि 300-400 मीटर आधी पलीकडे किंवा 5 किलोमीटर पलीकडे किंवा 100 किलोमीटर पलीकडे तो ड्रोन असा पोझिशन करता येतो की टँक वगैरे असेल किंवा ट्रक असेल त्या ट्रकच्या खिडकीतनं गोळा टाकता येतो किंवा टँकचं जे वरचं झाकण असतं, हॅच म्हणतो, त्याच्यामधनं घालता येतं. तर अशी जी केपेबिलिटीज वाढल्या ड्रोन्सच्या, ह्या मला आपल्याला म्हणता येईल की गेल्या एक 10 वर्षात ज्या दिसू आल्या आहेत आणि वापरल्या जात आहेत हे आधी कधी नव्हतं असं.
सर, जसं तुम्ही अझरबैजान आणि अर्मेनियाच्या युद्धाचा उल्लेख केला, त्याच्यानंतर रशिया आणि युक्रेन युद्धामध्ये सुद्धा ड्रोनचा अतिशय मोठ्या प्रमाणात वापर झालेला आपल्याला बघायला मिळतोय. मला असं वाटतं युक्रेन त्याच ड्रोनच्या मदतीनेच रशियावरती काही काळ का होईना पण एक पकड त्याची युद्धावरती झालेली होती असं आपल्याला बघायला मिळतंय. पण मुळामध्ये हे ड्रोन किंवा अशा पद्धतीने युद्धासाठी वापरले जाणारे ही जी उपकरणं आहेत, तर या उपकरणांमधलं तंत्रज्ञान नेमकं कसं असतं? कारण अनेकदा असं बघायला मिळालेलं आहे की एक छोटासा हा हवेत उडणारा म्हणजे ही वस्तू आहे, पटकन नजरेला दिसणारही नाही, पण त्याचा परिणाम मात्र खूप मोठा आहे. तर हे नेमकं कशा पद्धतीने साध्य केलं जातं याबद्दल मार्गदर्शन करा.
हो, आता जे रशिया आणि युक्रेनमध्ये जे युद्ध चालू आहे त्याच्यामध्ये ड्रोन्सचा वापर खूप वाढला आहे. तऱ्हेतऱ्हेचे ड्रोन्स आले आहेत आणि अगदी लाखोंच्या संख्यामध्ये म्हणतात की त्यांचा वापर चालू आहे आणि हजारोनी किंवा 10-15 हजार, 50,000, 1 लाख ड्रोन्स बहुतेक आतापर्यंत नष्ट पण झाले असतील. म्हणजे एका साईडच्या दुसऱ्या साईडला, किंवा जे एक्सपेंडेबल ड्रोन म्हणतात की आपण पाठवू शकतो पण एकदाच वापरायचे ड्रोन्स पण असतात, तर तसे पण ड्रोन्स आहेत. तर नक्कीच तुम्ही म्हणाला तसं की याचा वापर, केपेबिलिटीज इतक्या वाढतायत आणि कसं झालं त्याच्यामध्ये जी तकनिकी असते, टेक्निक्स असतात, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये मिनिचरायझेशनचा खूप उपयोग झालाय, चिप्सचा खूप उपयोग झालाय. तर त्याच्यामुळे बरेचसे देश आता ड्रोन बनवतायत. आपण पण हिंदुस्थानात, भारतात खूप ड्रोन्स बनवतोय, तऱ्हेतऱ्हेचे छोट्या कंपनीज बनवतायत. तसंच ड्रोन काउंटर मेजर्स पण बरेच वाढलेत आणि ड्रोन्सवर जे हत्यारं घालता येतात, म्हणजे मिसाईल किंवा ग्रेनेड किंवा दुसऱ्या तऱ्हेचे किंवा लेझर वगैरे घालता येतं, ते पण आता त्याच्यामध्ये बरंचसं संशोधन चाललंय आपल्याकडे, डेव्हलपमेंट चालली आहे. आणि जसं भारत शक्तीमध्येच तुम्ही बघितलं असेल, जे वाचतात भारत शक्तीवर किंवा दुसरे प्रोग्राम बघतात, त्याच्यामध्ये कळून येतं की छोट्या छोट्या कंपनीज आता ह्याच्यामध्ये खूप प्रोग्रेस करतायत आणि ह्याचा आपल्याला खूप उपयोग होऊ शकेल. पण एक निश्चित आहे की येत्या युद्धांमध्ये ड्रोन्सचाही वापर आणि ड्रोन काउंटर मेजर्स चा पण वापर वाढणार आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला खूप काय काय करावं लागेल. आणि बरेचसे जे जुन्या तऱ्हेचे जी हत्यारं आहेत तेही अजून इम्पॉर्टंट आहेत, त्यांचाही उपयोग होईल, पण काही ना काहीतरी बदलत राहील किंवा अनमॅन्ड व्हेकल्स, अनमॅन्ड एअरक्राफ्टचा वाढ वापरे, त्यांचे केपेबिलिटीज वाढतील आणि मॅन्ड एअरक्राफ्टचे केपेबिलिटीज पण वाढतील, पण त्यांचे जे आपल्याला कसं वापरायचं त्याच्यामध्ये लिमिटेशन पण वाढू शकतात येत्या शतकात. तर ह्याच्यासाठी येत्या डेकेड्समध्ये रादर म्हणता येईल की आपल्याला या गोष्टींवर बरंच लक्ष द्यावं लागेल, पैसे खर्च करावे लागतील आणि कंपनीजना, public sector, private sector, DRDO, private sector research and डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला खूप त्याच्यामध्ये श्रम घालावे लागतील, पैसा घालावा लागेल आणि ह्या अनमॅन्ड गोष्टी बनवायला लोक लागतील, त्याची डेव्हलपमेंट करावी लागेल, इंजिनियर्स लागतील, टेक्निशियन्स लागतील, ऑपरेटर्स लागतील, सैनिक लागतील, जे जे सगळे ह्याच्यामध्ये टॅलेंटेड आहेत, ज्यांना ज्यांना ट्रेन करता येईल. सो बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. पण एवढंच सांगताना म्हणजे दुसरी गोष्ट जी मी म्हटली होती की ड्रोन युद्ध हे बहुतेक असं वापरणं असे शब्द वापरणं बहुतेक पण बरोबर नाही आहे, कारण ड्रोन्स बरोबर बाकी तऱ्हेची हत्यारं, बाकी तऱ्हेचे रेडार्स, बाकी तऱ्हेचे सॅटेलाइट्स, दुसरे मॅन्ड एअरक्राफ्ट वगैरेचाही वापर चालू आहे. तर ड्रोन्सचा वापर वाढेल, पण दुसऱ्या गोष्टी चा वापर चालू राहील, वेगवेगळ्या तऱ्हेने चालू राहील आणि सगळ्याच सेक्टर्समध्ये ही आपण बदल दिसतोय, बदलाव दिसतोय. त्याच्यासाठी आपण नेहमी अलर्ट राहायला पाहिजे.
सर, तुम्ही आता नेव्हीचाही उल्लेख केला की नेव्हीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे ड्रोन वापरले जातात. खरं तर आकाशात उडणारे ड्रोन अशी एक संकल्पना आमच्या सामान्य प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर आहे, पण नेव्हीसाठी हे ड्रोन कशा पद्धतीने काम करतात? म्हणजे अंडर वॉटरच असतात का हे पाण्यावरनं सुद्धा काम करणारे असतात? काय आहे यामध्ये फरक नेमका?
नेव्हीमध्ये अंडर वॉटर Drones आहेत खूप, म्हणजे अनमॅन्ड सबमरीन्स म्हणता येतील, वेगवेगळ्या तऱ्हेचे. हे 20-25 मीटर मोठे पण असू शकतात आणि 3-4 मीटर मोठे पण असू शकतात आणि वेगवेगळ्या एन्ड्युरन्सचे रेंजेसचे असतात. एखादं मॅन्ड सबमरीन Drones आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकतं किंवा Drones बंदरातनच बाहेर जाऊ शकतात आणि हजारो किलोमीटर जाऊ शकतात आणि त्याच्यामध्ये खूप वाढ चालू आहे. ऑफकोर्स आपल्याला हे पण म्हणता येईल की ओपन सोर्समध्ये म्हणजे ओपन डोमेनमध्ये याच्याबद्दल माहिती खूप आहे, पण इतकी नाहीये जितकी एरियल Drones वगैरे बद्दल आहे. आणि अजून सुद्धा अनमॅन्ड अंडर वॉटर व्हेकल्स किंवा अनमॅन्ड सरफेस व्हेकल्स चा वापर अजून कमी आहे, पण नक्कीच वाढेल आणि त्याच्यामध्येही आपल्याला खूप लक्ष घालावं लागेल. अलीकडे अमेरिकन नौदलाचे ऍडमिरल्सनी पण सांगितलंय की त्यांची खरं म्हणजे काळजी आता त्यांना वाटतीये की अंडर वॉटर Drones वगैरे जर हुतीज वगैरेचे अटॅक्स, पायरेट्स जे आहेत त्या लोकांनी जर उपयोग चालू केला, यांचा वापर चालू केला तर आणखी काळज्या वाढतील त्यांना. कारण पाण्याच्या खालचं जे एक्सप्लोजन असतं त्याचा एक दुसऱ्या तऱ्हेचा इफेक्ट असतो शिप्सवर. जर मिसाईल शिपला लागू शकते आणि 3-4 मिसाईल्स गेल्या तरी खूप नुकसान होऊ शकतं, पण बहुतेक शिप बुडणार नाही. मर्चंट शिप्स आता जसे हुतीज वगैरे जे अटॅक करतायत, पण एखादा अंडर वॉटर छोटा टॉर्पिडो असला आणि त्याचं एक्सप्लोजन जर जहाजाच्या जवळ झालं किंवा जहाजाखाली झालं तर त्याच्यामुळे बरचसं जास्त नुकसान होऊ शकतं आणि जहाज बुडू पण शकतं. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्येही खूप रिसर्च आणि डेव्हलपमेंट चालू आहे आणि नक्कीच माझं मत आहे की भारतात सुद्धा आपल्याला बरचसं त्याच्यामध्ये काम करायचंय आणि बहुतेक चालू पण आहे वेगवेगळ्या जागी. जसं मी थोडी थोडी आर्टिकल्स इकडे तिकडे मीडियामध्ये बघतो. आणि नौसेना पण खूप, आपली भारतीय नौसेना पण ह्याच्यामध्ये खूप लक्ष घालतीये असं मला समजतंय.
सर, तंत्रज्ञानाच्या दृष्टीने ड्रोन तयार करणं हे थोडंसं स्वस्त आहे असं म्हटलं जातं. सत्य परिस्थिती काय आहे आणि जर तसं असेल तर पुढच्या काळामध्ये आपल्याकडे हे जे लहान लहान MSMEs किंवा अशा पद्धतीचे उपक्रम सुरू असतात तर त्यांच्यासाठी किंवा त्यांच्याकडनं अशा पद्धतीचे ड्रोन आपण भारतीय सैन्याला पुरवू शकतो?
मला जे माहिती आहे ह्याच्यामध्ये खूप अजून काम करायचंय, पण बरंचसं आपण चालू पण केलंय. तर तंत्रज्ञान त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कंपनीज किंवा मीडियम साईज कंपनीज बरंच काम करतायत, म्हणजे ड्रोन्समध्येही आणि काउंटर मेजर्समध्ये सुद्धा. तर याचा तुम्ही जे दुसरा प्रश्न विचारला की किमतीचा प्रश्न आहे किंवा कॉस्टचा प्रश्न आहे, तो बरोबर आहे. ड्रोन एक म्हणजे अंडर वॉटर ड्रोन सबमरीन पेक्षा बरंच स्वस्त होईल मॅन्ड सबमरीन पेक्षा, किंवा अनमॅन्ड ड्रोन मॅन्ड एअरक्राफ्ट म्हणजे च्या प्रमाणे खूप स्वस्त होईल. पण दुसरी ज्या गोष्टी लागतात त्याच्यामुळे सुद्धा ओव्हरऑल कॉस्ट सगळ्यांचेच बरेच असतात आणि युनिट कॉस्ट म्हणतो आपण तो खूप कमी असेल तरी त्याचा वापर किंवा संख्या जितक्या संख्यांमध्ये आपल्याला बनवावे लागतील. आणि एवढंच नाही, आपण एका तऱ्हेचं ड्रोन बनवलं, शत्रू त्याला कसं काउंटर करायचं, त्याला कसं डॅमेज करायचं त्याच्यामध्येही तो लक्ष घालू शकतो. तर ह्याच्यामध्ये एक सांगायचं आहे की मेजर्स आणि काउंटर मेजर्स हे सगळीकडे चालू आहे. युद्धाच्या इतिहासमध्ये तसंच चालू आहे. आपण ढाल घ्यायचो ते कशा होतं, ते काउंटर मेजर होतं शत्रूच्या तलवारीसाठी. तलवार त्यांनी वापरली की त्याला आपण थांबवू शकायचो. आणि किती किती आपण शौर्याने लढतो त्याच्यामध्ये तलवार एका हातात, ढाल दुसऱ्या हातात करून कसा आपले म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा कसे आपले सैनिक जात होते, तसंच आता ड्रोन्स मध्ये मेजर्स आणि काउंटर मेजर्स म्हणजे एखादं साधारण उदाहरण द्यायचं म्हणजे म्हणून मी तलवारी आणि ढालचं सांगतोय आपल्या व्ह्युअर्ससाठी. पण खर्च बराच होईल.
काही काही तऱ्हेने कमी होईल, पण खर्च लोकांवर पण वाढवावा लागेल, कारण ड्रोनसाठी जे एक्सपर्टीज असतं ते पण करावं लागेल. आणि सैनिक जो कुठल्या तरी आघाडीवर असतो, हिमालयात असतो, त्याला सुद्धा मशीन गन वापरावी लागेल, रायफल वापरावी लागेल आणि ड्रोन पण वापरावा लागेल.
म्हणजे पुढच्या काळामध्ये फक्त ड्रोनच्या मदतीने युद्ध नाही, तर या सगळ्या सामग्रीच्या मदतीने युद्ध आणि त्याच्यामध्ये ड्रोनची असणारी मदत, अशा पद्धतीचं युद्ध आपण कल्पना करू शकतो किंवा तशा पद्धतीचं युद्ध आपल्याला कदाचित बघायला मिळू शकतं.
हो.
खरं तर युद्ध कोणालाच नकोय, पण तरी सुद्धा ड्रोनचा वापर जो होतो आहे तो कुठे आपल्याला थांबवता येणं शक्य नाही, कारण ती आता काळाची गरज आहे. पण अगदी शेवटचा प्रश्न, ड्रोन वापरणं म्हणजे याच्यासाठी मग आपल्याला आधी काही परमिशन घ्यायला लागते का? म्हणजे सामान्यपणाने सर्वसामान्य समारंभांमध्ये किंवा शूटिंगमध्ये ज्या वेळेला आपण हवाई क्षेत्राचा वापर करणार असतो त्यावेळेला पोलीस परमिशन घ्यायला लागते. तर तशा पद्धतीच्या काही परमिशन किंवा सीमा ओलांडून आपण दुसरीकडे जाणार आहोत तर तशा पद्धतीचं काही परमिशन घेणं हे त्याच्यामध्ये गरजेचं असतं?
अशा आता परमिशन्स वाढल्या आहेत आणि घ्यायला पण हव्या, कारण एअरपोर्ट्सच्या परिसरात ड्रोन्स वापर वर आणखी रेस्ट्रिक्शन्स असतात, कारण ह्याच्यामुळे ऍक्सिडेंट्स होऊ शकतात. आणि म्हणूनच जसा ड्रोन्सचा असैनिक वापर वाढलाय तसंच त्याच्यावर रिस्ट्रिक्शन्स पण आल्यात, कारण सिक्युरिटी आणि सेफ्टीसाठी जसे हे याचं खूप महत्व आहे. दुसरं म्हणजे आत्ताच मी एक 2 दिवस आधी वाचलं होतं की जवळजवळ 10,000 फुटावर ब्रिटनमध्ये एक ब्रिटिश एअरवेजच्या विमान येत होतं लंडन हिथ्रो एअरपोर्टवर लँड करायला, तेव्हा त्या पायलटनी एक ड्रोन बघितलं जो त्या अगदी विमानाच्या जवळ आला होता. आता ब्रिटनमध्ये रिस्ट्रिक्शन आहे की 400 फुटाच्या वर ड्रोन वापरता येत नाही सामान्य नागरिकाला किंवा कुठल्या फंक्शनमध्ये 400 फूट. हा ड्रोन त्याच लोकांनी मॉडिफाय करून कोणीतरी असं म्हणतात की 10,000 फुटावर पण उडू शकत होता. आणि त्याच्यामुळे तुम्ही कल्पना करा की किती त्या संकट वाढू शकतं त्या विमानाला आणि म्हणजे एक 200 पॅसेंजर्सना इतक्या इझिली ऍक्सिडेंट होऊ शकतं. जो तो ड्रोन इंजिन मध्ये गेला आणि इंजिन बंद झालं तर काय होऊ शकतं. म्हणून ह्या सगळ्यासाठी सगळ्या गव्हर्नमेंट्सनी स्ट्रिक्ट रेग्युलेशन केलेले आहेत. आपल्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटची ड्रोन पॉलिसी आहे, त्याच्यामुळे कसा ड्रोन वापरावा, कुठे वापरता येतो, कुठे नाही वापरायचा, कशा तऱ्हेचे ड्रोन्स वापरायचे, त्यांचं कमांड अँड कंट्रोल म्हणजे जे रेडिओ लिंक्स असतात ते कुठल्या प्रकारचे असायला पाहिजे, कुठलं सॉफ्टवेअर वापरायला हवं, त्या सगळ्यावर आता बरचसं रेग्युलेटरी फंक्शन झालेत आणि ते यायलाच पाहिजेत. कारण सामान्य नागरिकांच्या सेफ्टी हे गव्हर्नमेंटला करायलाच हवी आणि आपल्या सगळ्यांच्याच भल्यासाठी या रेस्ट्रिक्शन्स आहेत. आता ड्रोन्सचा वापर आपल्या देशाच्या पलीकडे कसा करायचा हे परिस्थितीवर अवलंबून असतं. सो जशी आपली सॅटेलाइट जाऊ शकतात किंवा ड्रोन्स गेले, आपल्याकडे येतं कधी कधी की पाकिस्तानवरनं आता ड्रोन्स पाठवतायत ते ड्रग्ज बरोबर, म्हणजे तेच ड्रोन जे जे हातगोळा घालू शकतं किंवा छोटा बॉम्ब लावू शकतं, जसं कुठल्या तरी एअरबेसवर झालं होतं, त्याच्यामध्ये ड्रग्ज पण येऊ शकतात. सो आपण आता ऐकतोय की डिलिव्हरी सर्व्हिसेस किंवा कुरिअर सर्व्हिसेस किंवा अमेझॉन म्हणा, आपल्या आपल्या घरात किंवा दाराच्या बाहेर ड्रोन येईल आणि काहीतरी पॅकेट टाकेल असं आपण ऐकतो. चालू पण झालंय कुठे कुठे. तसंच ते अमेझॉनचं पॅकेट आहे का हातगोळा आहे किंवा कुठल्या तऱ्हेचं एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस आहे, हे कुठली पण शक्यता असू शकते. म्हणून साधारण नागरिकांनी सुद्धा सावध राहावं आणि जे लोक ड्रोन्स वापरतात किंवा कुठल्या फंक्शनमध्ये, लग्नामध्ये, स्टेडियममध्ये, त्यांनी सुद्धा रेग्युलेशन्स काय आहेत ह्याची माहिती करावी नेहमी आणि त्याप्रमाणेच ड्रोन्स वापरावे.
सर, सामान्य माणसाच्या दृष्टीने ड्रोन गेल्या एक 4 वर्षांपासून ही संकल्पना खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये घर करून आहे की ड्रोनने असं करता येईल, तसं करता येईल. पण जसं तुम्ही म्हणालात की अझरबैजान आणि अर्मेनियाच्या युद्धानंतर युद्धासाठी म्हणून ड्रोनचा वापर करता येतो, ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा अधोरेखित झाली. त्याच्यानंतर रशिया आणि युक्रेन युद्धामध्ये सुद्धा ड्रोनचा प्रभावी वापर आपल्याला बघायला मिळालेला आहे. पण याच्यामध्ये एक मुद्दा तुम्ही जो मगाशी नमूद केलात की ड्रोन आहे पण फक्त आणि फक्त ड्रोनमुळे हे युद्ध करता येणार नाही, त्याच्यासाठी पारंपरिक युद्ध नीती किंवा पारंपरिक पद्धतीच्या ज्या काही आपल्याकडे बाकीची आयुध आहेत, शस्त्रास्त्र आहेत, त्यांचाही वापर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी ते ड्रोन चालवण्यासाठी सुद्धा लागणारी मानवी शक्ती ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. ती कुठे चालवायची, कशी चालवायची हे ठरवण्यासाठी सुद्धा मानवी बुद्धिमत्ता ही तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे आजच्या या भागामधनं या सगळ्या गोष्टी किंवा ही जी एक वेगळ्या प्रकारची माहिती प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवली आहे, या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांश पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.